बेळगाव जिल्ह्यातील मागील काही दिवसात झालेल्या संततधार पावसामुळे पूरस्थिती झाली होती. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. या परिस्थितीची गंभीर दखल घेत काल शनिवारी बेळगाव ग्रामीणचे माजी आमदार संजय पाटील यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन विविध भागांचा दौरा करून शेतकऱ्यांची पीक नुकसानीच्या परिस्थितीची प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. भेटीदरम्यान त्यांनी लवकरात लवकर पिकांचे पंचनामे करून अहवाल सादर करून नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी अशी मागणी राज्य सरकारकडे केली. दौऱ्यादरम्यान आमदार पाटील यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांचे प्रश्न, अडचणी व तातडीच्या गरजा समजावून घेतल्या. शेतकऱ्यांनी शेती पिकांचं झालेलं नुकसान, जनावरांसाठी चाऱ्याची कमतरता तसेच घरांचे झालेले नुकसान याबाबत माहिती दिली. यावेळी ग्रामीण मंडळ अध्यक्ष युवराज जाधव, उमेश पुरी, सुभाष चौगुले यांच्यासह इतर शेतकरी उपस्थित होते.